नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील एका सिरियलमध्ये प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. शेण खाता काय अशी फालतू मालिका बंद करा असं कमेंट करीत आहेत. या प्रोमोमध्ये पाहू शकतो की पारू संपूर्ण ड्रेसमध्ये चेहरा लपवून आदित्य समोरून जात असते, तेव्हा आदित्य त्या मुलीला चेहरा पाहण्यासाठी मला तुम्हाला एकदा पाहायचं आहे अशी विनंती करतो, पण पारू काहीच न बोलता पारू आदित्य समोरून निघून जाते. तेव्हा आदित्य हा तिच्या पायाकडे पाहतो, तेव्हा तिच्या पायातील पैंजण ओळखतो आणि तेव्हा ही पारूच आहे अशी खात्री त्यांना पडते. मात्र ही नक्की पारूच असेल का आणखी कोणी असेल अशी अजूनही त्याच्या मनात शंका असते. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटले आहे की प्रेक्षकांना मूर्ख बनवण्याची काहीच गरज नाही, लहान पोर सुद्धा ओळखेल डोळ्यावरूनच. तर आदित्य हा तेथेच अडकला आहे, एक वर्ष झाला आहे, डोळे ओळखत नाही. आदित्य खूपच मूर्ख माणूस आहे आणि पारू खूप नालायक दाखवण्यात आलं आहे. तर अहिल्यादेवी तर मूर्खाचा कळसच आहे, असे नालायक लोक मालिकेत दाखवता, ही मालिका बंद करा, प्रेक्षक संतापले आहे. आदित्यला डोळे असून नसल्यासारखे वागतो, रोज डोळे पाहून सुद्धा याला डोळे ओळखायला येत नाही. झी मराठीवरील सर्वात फालतू मालिका पारू ही ठरली आहे असं म्हणत प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. तर मित्रांनो, पारू या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.